नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी AG Patil आपल्या सर्वांचे आपल्या लाडक्या the AK अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती हृदयाच्या तळापासून स्वागत करतोय. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण जर आरोग्य विभाग या भरतीसाठी जर तयारी करत असाल तर आपण तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण व्हिडिओ आज इथे घेऊन आलेलो आहे. तर जे विद्यार्थी मित्र आपल्या युट्यूब चॅनलवरती नवीन असाल त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांपर्यंत लिंक नक्कीच पोहोचली पाहिजे. तर विद्यार्थी मित्रांनो, भरपूर मुलांचं म्हणणं आहे की सर आम्ही आरोग्य विभागासाठी तयारी करत आहात, आम्ही फॉर्म भरलेला आहे झेडपी कडनं, झेडपी द्वारे किंवा आपण म्हणतो ना IPS ही एक्झाम कंडक्ट करणार आहेत किंवा TCS exam conduct करणार आहेत, आणि आम्हाला नेमकं ह्या एक्झामची तयारी कशी करायची किंवा त्यामध्ये नेमकं काय अभ्यासक्रम असेल हेच अजून माहित नाहीये. तर विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी खास आपण हे लेक्चर इथे घेऊन आलेलो आहे. यामध्ये येणाऱ्या आरोग्य विभागासाठी जे महत्वाचे टॉपिक तुम्हाला करायचे आहेत, मग मराठी व्याकरणात काय करायचंय, इंग्रजी व्याकरणामध्ये काय करायचंय, गणित बुद्धिमत्तेमध्ये काय करायचं आहे, सामान्य ज्ञान या विषय घटकामध्ये कोणत्या कोणत्या विषयांचा समावेश होतो आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे तांत्रिक मध्ये काय करायचं आहे. तर या सर्व गोष्टी आज तुम्हाला इथे मी सांगणार आहेत. तर चला विद्यार्थी मित्रांनो, वेळ वाया न घालता आपण आपल्या लेक्चरला सुरुवात करूया. पण त्याआधी सर्वात महत्वाची गोष्ट तुम्हाला सांगायची आहे की आपल्याला माहिती आहे आता जी 2024 मध्ये आरोग्य विभागाची भरती होणार आहे यामध्ये संपूर्ण अभ्यासक्रम हा त्यांनी नवीन तिथे काय केलेला आहे, ऍड केलेला आहे. ओके, आपल्याला मग त्याच त्यांनी जो नवीन अभ्यासक्रम दिला त्याच हिशोबाने आपल्याला इथे तयारी करायची आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी आपण एक सराव पेपरची बॅच इथे लॉन्च केलेली आहे. या बॅचची फी 151 रुपये, 4 महिन्याचा कालावधी आहे. या बॅच मध्ये तुम्हाला काय भेटणार आहे, या बॅच मध्ये भेटणारे 50 आरोग्य विभाग भरतीचे सराव पेपर, त्यामध्ये 12 सराव पेपर बेसिकचे भेटणार, 6 मराठीचे, 4 इंग्रजीचे, 5 गणित बुद्धिमत्तेचे, 6 सामान्य ज्ञानचे, 2 चालू घडामोडीचे, त्यानंतर तांत्रिक या घटकाचे 5 पेपर, संकीर्ण 5 पेपर प्लस 5 तांत्रिक प्लस संकीर्ण पेपर, मॅरेथॉनचे लेक्चर भेटल, तांत्रिक घटकाचे लेक्चर भेटतील. मॅरेथॉन म्हणजे गणित 2 तास, भूमिती 2 तास, मराठी ग्रामर 2 तास, असे पद्धतीने आपल्याला मॅरेथॉनचे सुद्धा लेक्चर इथे भेटणार आहे. आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे तांत्रिक घटकाचे लेक्चर सुद्धा तुम्हाला इथे भेटणार आहे. जे जे तुम्हाला तांत्रिक मध्ये त्यांनी पॉइंट दिलेले आहेत ते सर्व तुम्हाला इथे भेटणार आहेत. तर चला विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना ही बॅच परचेस करायचे त्यांनी लवकरात लवकर परचेस करून घ्या. फी फक्त किती रुपये, 151 रुपये आहे. 151 रुपये फी आहे, 3 महिन्याचा कालावधी आहे. 50 सराव पेपर आहेत लेकरांनो, किती 50. एवढ्या कमी फी मध्ये एवढे सराव पेपर देणं अशक्य आहे महाराष्ट्रामध्ये, पण तुमच्यासाठी खास the AK अकॅडमीने घेऊन आली आणि त्यासोबत लेक्चर सुद्धा आहे तुम्हाला मॅरेथॉनचे आणि तांत्रिक संपूर्ण. ओके, 40 मार्काचे तांत्रिकचे लेक्चर भेटणार आहे. त्यानंतर अजून एक आपण बॅच लॉन्च केलेली आहे. ही बॅच संपूर्ण आरोग्य भरतीची बॅच आहे.
संपूर्ण आरोग्य भरतीची बॅच आहे 2024 साठीची. ओके, तर ही जी बॅच आहे ही पूर्णपणे नवीन बॅच आहे, पूर्ण नवीन लेक्चर यामध्ये. ओके, मे 2023 पासून यामध्ये तुम्हाला चालू घडामोडी भेटणार आहेत. यामध्ये तुम्हाला मराठी व्याकरणात जवळपास 97 लेक्चर आहेत, इंग्रजी व्याकरणाचे लेक्चर आहेत, गणित बुद्धिमत्ता आहे, सामान्य ज्ञान आहे आणि तांत्रिक घटक आहे. या सर्व गोष्टी तुम्हाला इथे भेटणार आहे. आणि हे सर्व किती रुपयाला आहे? फक्त हे 499 रुपयाला. याचा कालावधी आहे 6 महिन्याचा. ओके, बेसिक पासून गणित, बेसिक पासून बुद्धिमत्ता, तांत्रिक तुमचं 40 मार्काचं, इंग्रजी ग्रामर, मराठी ग्रामर, सामान्य ज्ञान सर्व तुम्हाला इथे शिकवलेलं आहे. 6 महिन्याचा कालावधी आहे, रेकॉर्डेड बॅच आहे. तुम्ही कुठेही जॉब करत असू द्या, तुम्ही तुमच्या वेळेनुसार हे लेक्चर बघू शकतात. असा सुंदर कार्यक्रम तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. ओके, ज्याला कुणालाही या बॅचेस परचेस करायचा असेल, यामध्ये सराव पेपर सुद्धा 50 भेटणार, 50 सराव पेपर यामध्ये सुद्धा भेटणार आहे, लक्षात ठेवा. ज्यांना बॅच परचेस करायचे असेल, माझा नंबर इथे 9370706679, केव्हाही मला कॉन्टॅक्ट करू शकतात किंवा डायरेक्ट आपली प्ले स्टोअरला जायचं, the AK academy असं नाव टाकायचं. काय? The AK academy नाव टाकायचं, प्ले स्टोअरला बॅच ऍप डाउनलोड करायचे, तिथून परचेस करायचे. काही अडचण असेल डायरेक्ट मला कॉन्टॅक्ट करू शकतो, माझा नंबर तुझ्याकडे आहे. ओके, आपल्या मित्रांपर्यंत सुद्धा ही व्हिडिओ तुला आपल्या बॅचची माहिती तुला पोहोचवायची. फक्त 499 रुपये, लोक 3000 4000 फी घेतात, फक्त 499 लोकांच्या 10% फी आपली असते पुराव. ओके, तर सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे आता झेडपीद्वारे होणारी आरोग्य सेवक भरती 2023 परीक्षेचे स्वरूप, झेडपीद्वारे होणारी 2023 ची जी आरोग्य सेवक भरती आहे तिचं स्वरूप नेमकं काय पुराव ते लक्षात घ्यायचंय आपल्याला. आरोग्य भरतीच्या पेपरचं काय लक्षात घ्यायचंय? स्वरूप लक्षात घ्यायचं आहे. आता ह्यो पेपर आपला होणार आहे 200 गुणांचा, 200 मार्कासाठी हा पेपर आपला असणार आहे आणि यासाठी कालावधी 120 मिनिटं म्हणजे 2 तासाचा कालावधी आहे. 120 मिनिटं म्हणजे 2 तासाचा कालावधी तुला इथे दिलेला आहे. म्हणजे या 200 मार्काच्या पेपरमध्ये नेमकं प्रश्न किती असणार आहे? तर पुरावा प्रश्न असणार एकूण 100 प्रश्न असणार आहे. किती? 100 प्रश्न असणार आहे. म्हणजे एक प्रश्न किती मार्काला आहे आपल्या लेकरांनो? एक प्रश्न आपल्याला 2 मार्काला आहे. एक प्रश्न किती मार्काला आहे? एक प्रश्न आपल्याला 2 मार्काला आहे. एक प्रश्न आपल्याला 2 गुणांसाठी आहे. किती? 2 गुणांसाठी. ओके, मग आता इथे आपल्याला मराठी व्याकरण आहे, इंग्रजी व्याकरण आहे, सामान्य ज्ञान आहे, अंकगणित आणि बुद्धिमत्ता आहे आणि तांत्रिक घटक आहे. ओके, तुम्हाला बघ पुढून सांगणार आहे मराठी व्याकरणातले कोणते घटक आहे, इंग्लिश मधले कोणते घटक आहे, त्यानंतर सामान्य ज्ञान मध्ये कोणते घटक आहे, गणित बुद्धिमत्तामध्ये कोणते घटक म्हणजे आपण त्याला चॅप्टर म्हणतो, ओके ते, आणि तांत्रिक मध्ये कोणते घटक त्यांनी नवीन दिले ते सर्व तुम्हाला मी काय करणार आहे ते फोडून सांगणार आहे. इथपर्यंत लक्षात आलं आपल्याला मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, सामान्य ज्ञान, अंकगणित बुद्धिमत्ता आणि तांत्रिक विषय. आता लक्षात घ्या, मराठी व्याकरणाचे किती प्रश्न असणार आहे? 15 प्रश्न असणार आहे 30 मार्कासाठी. इंग्रजीचे किती प्रश्न असणार आहे? 15 प्रश्न असणार आहे 30 मार्कासाठी. सामान्य ज्ञान सुद्धा 15 प्रश्न 30 मार्कासाठी. अंकगणित बुद्धिमत्ता 15 प्रश्न 30 मार्कासाठी. आणि त्यानंतरला तांत्रिक विषयाचे 40 प्रश्न 80 मार्कासाठी. तांत्रिक या विषयाचे या घटकावरती 40 प्रश्न येणारे पुराव 80 गुणांसाठी. ओके, असे 100 प्रश्न आपल्याला किती गुणांसाठी येणार आहे? 200 गुणांसाठी येणार आहे. आता याचं माध्यम कसं असणार आहे? माध्यम म्हणजे आपण म्हणतो ना, पेपर मराठीतून राहणार का इंग्लिश मधून राहणार? तर एक गोष्ट लक्षात घ्या, मराठी व्याकरणाचा पेपर मराठीमधनच असणार, इंग्रजी ग्रामरचा पेपर हा इंग्रजी ग्रामरचा इंग्रजीमधनच असणार आहे. सामान्य ज्ञानचा मराठी इंग्लिश दोन्ही भाषेत असणार आहे. अंकगणित बुद्धिमत्ता मराठी इंग्लिश दोन्ही भाषेत असणार आहे. तांत्रिक विषय मराठी इंग्लिश दोन्ही भाषेत असणार आहे. आणि याला दर्जा काय असणार आहे, कोणत्या लेवल पर्यंत आपल्याला क्वेश्चन विचारू शकतात? तर 10वी 12वीच्या मुलांचा विचार करण्याची जेवढी कॅपॅसिटी आहे ना, त्या लेवल पर्यंत आपल्याला काय करू शकतात, इथे क्वेश्चन विचारू शकतात. तो आपला काय असणार आहे, दर्जा इथे असणार आहे. ओके, यो पॉइंट क्लिअर झाला. याची PDF तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनल वरती भेटेल. टेलिग्राम चॅनलची लिंक खाली दिलेली असेल, कमेंट बॉक्स मध्ये सुद्धा टाकून देतो, म्हणजे तिथून सुद्धा तुम्हाला टेलिग्राम चॅनल भेटेल, तिथे तुम्हाला ही पूर्ण PDF भेटणार आहे. आता आपल्याला मराठी व्याकरण आहे, मग मराठी व्याकरणामध्ये कोणते घटक अभ्यासायचे? तर बघा, आता सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे मराठी व्याकरणाला आजकाल कशावर क्वेश्चन विचारले जातात? समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, वचन मधला एक वचन अनेक वचन, समूहदर्शक शब्द, त्यानंतरला शब्दांच्या जाती, त्यानंतर अलंकार, प्रयोग, अशा घटकांवरती आपल्याला जास्त क्वेश्चन पाहायला भेटतात. म्हणी, म्हणीचा अर्थ, वाक्प्रचार, वाक्प्रचाराचा अर्थ, हे घटक आपल्यासाठी महत्वाचे आहे. करायचे सगळे, पण त्या घटकांवरती जास्त भर द्यायचा आहे. तसं मी तुम्हाला आपल्या बॅच मध्ये सांगितलेलं आहे की आपल्याला कोणत्या घटकावर जास्त भर द्यायचा आहे ते. ओके, तर शब्दांच्या जाती 8 आहेत, ते आपल्याला करायच्या. वचन विचार, लिंग विचार, विभक्ती करायची. काळ व काळाचे प्रकार यावरती सुद्धा आपल्याला क्वेश्चन विचारला जातो. क्रियापद, त्याचे प्रकार, दर्शक क्रियापद, संयुक्त, असे असे क्वेश्चन आपल्याला विचारले जातात वारंवार. वाक्यांचे प्रकार व वाक्य रूपांतर, केवळ वाक्य, संयुक्त वाक्य, पक्षी उंच झाडावर घरटे करून बसतात, असे क्वेश्चन आपल्याला विचारतात. जर मी आलो असतो तर बरं झालं असतं, हे कोणत्या वाक्याचे उदाहरण आहे, असे क्वेश्चन आपल्याला तिथे विचारले जातात. प्रयोगावरती आपल्याला क्वेश्चन विचारतात. रामने रावण मारला, रामने रावण मारला, कोणता प्रयोग आहे? चोरास पोलिसाकडून पकडले गेले, असे क्वेश्चन विचारले जातात. शुद्ध लेखनवर प्रश्न विचारले जातात. विरामचिन्ह, अचूक वाक्यरचना, समासावरती क्वेश्चन विचारले जातात, अलंकारावरती क्वेश्चन विचारले जातात. लहानपणे देगे देवा मुंगी साखरेचा रवा, यवरत्न तुझे त्वर त्यास अंकुशाचा मारा, कोणता अलंकार आहे म्हणे, असे क्वेश्चन आपल्याला विचारले जातात पोराव. आकलन क्षमता यावरती क्वेश्चन विचारले जातात. उतार्यावरती सुद्धा आपल्याला क्वेश्चन विचारला जाण्याची शक्यता आहे. ओके, वाक्य पृथक्करण, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, शुद्ध लेखन, प्रश्न विरामचिन्ह हे झालं. समास आणि काय अलंकार. ओके, तर हे घटक म्हणजे 14च घटक आपल्याला करायचे इथं. किती? 14च घटक आपल्याला करायचे आहेत पहिले. ओके, हे डबल झाले. पहिल्या 14 घटकांवरती आपल्याला काय करायचं इथे भर द्यायचा आहे. ओके, त्यानंतर इंग्लिश व्याकरणामध्ये सुद्धा तेच करायचंय. ओके, इंग्लिश व्याकरणामध्ये आपल्याला वारंवार क्वेश्चन समानार्थी शब्द ओळखा, विरुद्धार्थी शब्द ओळखा, याच घटकांवरती वारंवार आपल्याला काय केलं जातात, क्वेश्चन विचारले जातात. आर्टिकल्स वरती क्वेश्चन विचारलाय, वर्ब, ओके, टेन्स वरती क्वेश्चन विचारलेला आहे. ओके, कंपॅरिझन सुद्धा आपल्याला करणं गरजेचं आहे. ओके, सब्जेक्ट वर्ब, ओके, हे सर्व तुम्हाला कंपॅरिझन म्हणजे पॅसेज खाली उतारे, हे सगळं तुम्हाला आपल्या कोर्समध्ये भेटणार आहे. 499 वाल्या, 151 वाल्या म्हणशील द्या मास्तर, तिथं मॅरेथॉनचे लेक्चर आहे भाऊ. ओके, विषय 2-2 तास शिकवेले. ओके, तो पॉईंट क्लिअर करून टाक. ओके, एवढ्या गोष्टी तुला करायच्या आहेत इंग्लिश व्याकरणामध्ये. 21 टॉपिक आहेत, PDF तुला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती भेटणार आहे. त्यानंतर अंकगणित, अंकगणितामध्ये आपल्याला काय क्वेश्चन विचारले जातात? एक कंचे भागो बेव म्हणजे काय, आपण त्याला बॉडमास असे म्हणतो. बॉडमास वरती क्वेश्चन, 13 गुणाकारात 5 अधिक 20 भागाकारात 4 कंसामध्ये वेगळंच काहीतरी सोडव गेला भाऊ कॉमात. ओके, अजिबात घाबरायचं नाही, आपण घेले कंचे भागो बेज काय काय पराव अंकगणिताचा चॅप्टर आहे. सरळ रूप द्या, सरासरीवरती क्वेश्चन विचारले जातात. शेकडेवारी, वेग, वेळ आणि अंतर. एक रेल्वे प्रति 40 किमी वेगाने जाते, दुसरी रेल्वे त्याच दिशेने प्रति 50 किमी वेगाने जाते. त्या दोघीला एवढ्या वेळात ओलांडत असतील तर त्यांची लांबी काढा, हे काढा, ते काढा. ओके, असे क्वेश्चन विचारले जाते भाऊ, इथं घाबरायचं काम नाही. ओके, रेल्वेवरील गणित, वेग, वेळ, अंतर, रेल्वेवरील गणित, बोट आणि प्रवाह. एक बोट प्रवाहाच्या दिशेने, एक बोट प्रवाहाच्या दिशेने 10 किमी प्रति तास वेगाने जाते, प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने 15 किमी प्रति तास वेगाने येते. जर त्या बोट प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने 15 किमी प्रति तास तर तिचा संत पाण्यातील वेग काढा, तिचा सरासरी वेग काढा, असे क्वेश्चन विचारले जातात. नफा तोटा, भाऊने एवढे पैसे टाकले मग त्याला किती नफा झाला, किती तोटा झाला. सरळ व्याज, चक्रवाढ व्याज, 10,000 रुपयावरती दसा दशे 10% दराने 2 वर्षाचं सरळ व्याज व चक्रवाढ व्याज यातला फरक काढा. असे गणित आपल्याला विचारले जातात, घाबरायचं काम नाही, सर्व हे शिकवेले तुम्हाला. ओके, जेवढे गणिताचे टॉपिक तुम्हाला इथे दिसत आहे ते सर्वचे सर्व तुम्हाला आपल्या कोर्समध्ये पाहायला भेटतात. गुणोत्तर आणि प्रमाण, त्यानंतर भागीदारी, मिश्रण, काळ आणि काम, नळ टाकी, भूमिती. ओके, या गोष्टी आपल्याला करायच्या, याच्यावर आपल्याला भर द्यायचा आहे. कारण आपल्याला किती प्रश्न येणार आहेत? गणित बुद्धिमत्तेचे 15 प्रश्न येणार आहेत. ओके, 15 पैकी गणिताचे 5 क्वेश्चन येतील, बुद्धिमत्तेचे 10 क्वेश्चन येतील सरासरी. ओके, 1 2 3 काय होऊ शकतात, प्लस मायनस होऊ शकतात. ओके, पुढे बुद्धिमत्ता, अंक मालिका, अक्षर मालिका, सांकेतिक भाषा, कूट प्रश्न, सिटिंग अरेंजमेंट, तर्क व अनुमान, नातेसंबंध, डायरेक्शन दिशा, आकृती मालिका, विसंगत घटक ओळखा, घड्याळ, दिनदर्शिका म्हणजे कॅलेंडर, सांकेतिक तुलना, आकृती पूर्ण करा, आकृतीच्या संख्या मोजा, इनपुट आउटपुट, आदान प्रदान, माहिती पृथक्करण विश्लेषण, समानता व असमानता. एवढे घटक आपल्याला बुद्धिमत्ता या विषयामधले करायचे आहे. म्हणजे तुमच्या माहितीसाठी सांगतो पुरावा, संपूर्ण आरोग्य भरतीचा जर आपण कोर्स पाहिला ना, किंवा संपूर्ण आरोग्य भरती जर आपण अभ्यासक्रम पाहिला ना बारीक गोष्टी, तर आपल्याला 1 ते 1.5 महिना खूप होतो. 1 ते 1.5 महिन्यात आपण पूर्ण प्रॉपर 200 मार्काचा अभ्यास करू शकतो. आणि आपल्याला 200 पैकी 200 घ्यायचेच नाही ना भाऊ, आपल्याला 200 पैकी किती घ्यायचे? 170 प्लस. आपल्याला 200 पैकी घ्यायचे किती? 170 प्लस. आणि तुला सगळं मटेरियल उपलब्ध करून दिले, फक्त तुला करायचंय. तुला काय फक्त करायचंय. सगळं मटेरियल किती रुपयाला उपलब्ध करून दिलंय? 499 रुपयाला. आहे का अख्ख्या महाराष्ट्रात कुणी? अख्ख्या महाराष्ट्रात आहे का कुणी सगळं 499 उपलब्ध करून देणार? पाटील मास्तर सोडू ना, नाही तर तू म्हणशील मास्तर तू तर आहे ना, आहे का नाही? तर एवढे चॅप्टर आपल्याला बुद्धिमत्तेत करायचे. सामान्य ज्ञान, इतिहास, समाज सुधारक, भूगोल महाराष्ट्राचा, भारताचा, जगाचा, चालू घडामोडी आंतरराष्ट्रीय, राष्ट्रीय आणि काय राज्य स्तरावरच्या, राज्य घटना, पंचायत राज, चालू घडामोडी, चालू घडामोडी डबल झाला. ओके, सामान्य विज्ञानचं पुढे ते सांगतो. इथं काय राज्य घटना आणि पंचायत राज मोस्ट IMP आहे आणि भूगोल IMP आहे. ओके, समाज सुधारकावरती एखादा क्वेश्चन विचारला जाईल. ओके, सत्यशोधक समाजाची स्थापना कुणी केली? आर्य महिला समाजाची स्थापना कुणी केली? आर्य समाजाची स्थापना कुणी केली? असे क्वेश्चन आपल्याला समाज सुधारकांवरती विचारले जातात. इतिहास आधुनिक भारताचा, विशेषतः महाराष्ट्राचा आहे. प्राचीन मध्ययुगीन इतिहास करायचा नाही, सिलेबस मध्ये दिलेला नाही, सिलेबस मध्ये दिलेला नाही. जेवढं सिलेबस मध्ये दिले आपल्याला तेवढंच करायचं आहे, बाकी धतुरा आपल्याला काही करायचं नाही. फिजिक्स, केमिस्ट्री, बायो सुद्धा करायचंय, पण ते आपल्याला कसं करायचंय? तांत्रिक न करायचं आहे, तांत्रिक न. ओके, तांत्रिक म्हणजे असं त्यांना वेगळं काही दिलेलं नाहीये. तांत्रिक म्हणजे काय? तुम्हाला एक विज्ञानचा अभ्यास करायचा आहे, सायन्स या घटकाचा अभ्यास करायचा आहे. अजिबात घाबरायचं काम नाही, मास्तर तो या सोबत आहे. आपण दररोज संध्याकाळी संध्याकाळी 6 वाजता 6 PM to 7 PM दररोज संध्याकाळी उद्यापासनं. उद्या तारीख किती पोराव? उद्या तारीख किती आहे? ओके, उद्या तारीख आहे 25. 25 फेब्रुवारी 2024 पासनं दररोज संध्याकाळी आपण 6 ते 7 या काळात, ओके, एक तासात तांत्रिकचे आपल्या युट्यूब चॅनलवरती मोफत लाईव्ह लेक्चर घेणार आहे. तांत्रिकचे आपल्या युट्यूब चॅनलवरती मोफत लाईव्ह लेक्चर घेणार आहे आणि ते पण या चॅनलवरती. त्यामुळे सर्वांनी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, आपल्या मित्रांपर्यंत लिंक पोहोचवा. ओके, त्यानंतर मग बाकीच्या विषयांचं काय, तर बाकीचे बॅच पण जॉईन करा आणि तुला रिव्हिजन साठी लेक्चर सुद्धा मी देणार आहे. 151 रुपयाला टेस्ट सिरीज 50 मॅरेथॉनचे लेक्चर आहे, तांत्रिकचे लेक्चर तिथे भेटणार आहे, तीही बॅच तू जॉईन करू शकतो. ओके, पुढं तांत्रिक घटकांचा अभ्यासक्रम काय आहे? आता तांत्रिक घटकाचा संपूर्ण अभ्यासक्रम हा ऑल सिलेबस हा दहावीच्या पुस्तकातला आहे. दहावीचं विज्ञानचं पुस्तक नवीन जे आहे भाग 1 आणि भाग 2, दहावीचं नवीन विज्ञानचं पुस्तक आहे, पार्ट 1 पार्ट 2 दहावीचं नवीन ते पुस्तक सर्वांनी वाचायचं. ते कुठं भेटल? मार्केटमध्ये गेला तर विकत घेऊ शकतो, नाहीतर ओके आपल्या टेलिग्राम चॅनलवरती त्याची PDF upload करून देतो. ओके, दहावीचं विज्ञानचं पुस्तक जर तू वाचलं आणि लेक्चर केले आपल्या बॅच मधले तर तुला बाकी काही करायची गरज नाहीये. कोणाच्याही पुस्तक विकत घेऊ नको, आगाऊपणा करू नको, मोकार पैसे घालू नको. ओके, फक्त तेवढं दहावीचं, कारण हे सर्व घटक आपल्याला दहावीच्या पुस्तकामध्ये पाहायला भेटतात. गुरुत्वाकर्षण, ओके, मूलद्रव्यांचे आवर्त वर्गीकरण, गुरुत्वाकर्षणाचा शोध कुणी लावला असा क्वेश्चन तुला विचारला जाईल. मूलद्रव्याची आवर्तन सारणी आहेत ही कुणी शोधली, आवर्तन सारणीमध्ये किती आवर्तन आहेत, त्यामध्ये धातू किती आहे, अधातू किती आहे, निसर्गापासून तयार झालेले मूलद्रव्य किती आहे, असे क्वेश्चन आपल्याला तिथे विचारले जातील. रासायनिक अभिक्रिया व त्यांचे समीकरण, विद्युत धारेचे परिणाम, रासायनिक अभिक्रिया, दोन चार अभिक्रिया एकत्र केल्यावर काय तयार होतं वा असं आपल्याला तिथे विचारलं जातंय. विद्युत धारेचे परिणाम, विद्युत धारेचे परिणाम काय आहे, त्याचे एकक काय आहे, ओके, त्याचा शोध कुणी लावला, उष्णता, उष्णता, प्रकाशाचे अपवर्तन, कार्बनचे संयुगे, कार्बनचं जग, कार्बनचं संयुगे, अवकाश मोहीम, भिंग, भिंग अनुवंशिकता व उत्क्रांती, सजीव जीवन प्रक्रिया, पर्यावरणीय अवस्था, प्राण्यांचे वर्गीकरण, प्राण्यांचे संघ आर्थ्रोपोडा सर्वात मोठा आहे, गोगलगाय मोलुस्को मध्ये मोडते, असे क्वेश्चन आपल्याला विचारले जाते पुराव. सूक्ष्म जीवशास्त्र, पेशी जीवन, आपत्ती व्यवस्थापन आणि सर्वात महत्वाचं करायचं काय, अजून आपल्याला पुढे काय महत्वाच्या गोष्टी करायच्या याच्यामध्ये विटॅमिन आपल्याला करायचे काय, जीवनसत्व, जीवनसत्व यात ऍड करा. त्यानंतर आपल्याला करायचं काय, रोग, काय आजार, सगळे आजार आपण पाठ करून ठेवायचे. सर्व तुम्हाला आपल्या कोणत्या बॅच मध्ये मी शिकवणार आहे 499 आल्या. आजार कोणत्या विषाणूपासून कोणता आजार होतो, कोणत्या आजारासाठी कोणती लस आहे, कोणता आजार कधी उदयास आला, कोणत्या आजाराची लस कुणी शोधली, हे तुम्हाला सराव पेपर मध्ये सुद्धा ऑलरेडी दिलेला आहे आपण. ओके, तर सराव पेपरचे स्पष्टीकरण सुद्धा तुला तिथेच दिलेले आहे. ओके, म्हणजे प्रश्न त्याच्या खाली ऑप्शन, मग तू सोडवल्यानंतर तू सबमिट केल्यानंतर तुला टेस्ट सिरीज उचाकते ती पुन्हा पुन्हा ओपन करायची, ते सगळं स्पष्टीकरण वाचायचं, नुसता राडा, त्याच्या सुद्धा नोट्स आणायच्या. तो या भाषेत तो ह्या नोट्स काढ, याच्या त्याच्या नादी लागायचं काम नाही. तो या भाषेत तो ह्या नोट्स काढ, मी तुला तर दिलेल्या आहे माझ्या भाषेतल्या, तो या भाषेतल्या तो काढल्या तर तो हा कार्यक्रम वाचणार. ओके, तर त्यानंतर आपल्याला इकडे करायचं IMP पाठांतराचे भाग. सामान्य ज्ञान भरपूर आहेत, बरोबर आहे की नाही? 15 क्वेश्चन विचारणार 30 मार्काला. मग हे 15 क्वेश्चन 30 मार्काला नेमकं कुठे विचारणार? तर जिल्हा घटकांवर आधारित प्रश्न विचारणार, लोकसंगीतावरती क्वेश्चन विचारणार, संग्रहालयावरती क्वेश्चन विचारणार, राज्यांचा सण त्याचा उत्सव, राज्य व त्याचे नृत्य, राज्यांच्या राजधान्या, राज्यांचे राज्यपाल, राज्यांचे मुख्यमंत्री, राज्यांमध्ये असणारे सदस्य संख्या म्हणजे आसाम राज्याच्या विधानसभेत सदस्य संख्या, महाराष्ट्र राज्याच्या लोकसभेची सदस्य संख्या, महाराष्ट्र राज्यातून लोकसभेत किती सदस्य जात्या, गुजरातमधून लोकसभेत किती सदस्य जातात असं. त्यानंतर भारतातील ऐतिहासिक वस्तू, भारताच्या राष्ट्रीय चिन्हांची यादी, ओके, भारतातील राष्ट्रीय उद्योग आणि वन्यजीव अभयारण्य, भारतामध्ये एकूण 106 नॅशनल पार्क आहेत, त्यापैकी सर्वात मोठा कुठं, कोणता नॅशनल पार्क कुठे, महत्वाच्या गोष्टी, भारतातील व्याघ्र प्रकल्पांची यादी, भारतातील पाणथळ व व्याघ्र प्रकल्प, पाणथळ व व्याघ्र प्रकल्प यांची यादी आपल्याला पाठ करणं गरजेचं आहे. भारतातील युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळी, भारतातील पक्षी अभयारण्य, भारतातील महत्वाचे धरण, सर्वात लांब धरण कोणतं आहे, सर्वात उंच धरण कोणतं आहे, सर्वात मोठं धरण कोणतं आहे, कोणत्या नदीवर कोणतं धरण आहे, कोणत्या धरणाला कोणत्या जलाशयाने ओळखलं जातं, असे क्वेश्चन करायचे. आंतरराष्ट्रीय संस्था व मुख्यालय, भारतीय महत्वाचे पुरस्कार, ओके, महिला सक्षमीकरण योजना, प्रसिद्ध व्यक्तींचे टोपण नावे, मग कोणत्या व्यक्तीला राजाजी म्हणून कोणत्या व्यक्तीला ओळखलं जातं, कोणत्या सी राजगोपालचारी, अशा गोष्टी आपल्याला करणं गरजेचं आहे. भारतातील पहिली यादी म्हणजे भारताचे पहिले मुख्यमंत्री, आपण म्हणतो ना महिला मुख्यमंत्री भारतामध्ये कोण होऊन गेल्या, राज्यपाल महिला कोण होऊन गेल्या, भारताच्या पहिल्या राष्ट्रपती कोण मानल्या, भारताचे पहिले डॉक्टर कोण मानल्यात महिला, भारताचे पहिले शास्त्रज्ञ कोण आहेत, भारता पहिले पहिले व्यक्ती गरजेच्या आहे. तर एवढ्या गोष्टी आपल्याला पाठांतर करून ठेवायच्या आहे आणि याला तू आजच कामाला लागायचं. हे पाठ करायला तू आज लागला ना तर 100% तू हा रिझल्ट येतो, नाही तर धतुरा आपल्याला कोणी विचारणार नाही पुढल्या वर्षी सुद्धा. हा मग तू लग्न होत नाही, तू असंच मग काय, हा लोकांच्या टवाळक्या करीत दुसऱ्याच्या दवाखान्यामध्ये त्याच्या हाताखाली जायचं, लोकायला सलाईन द्यायचे, सुया काढायच्या, आहे का नाही, एवढंच काम आपल्याला जमल कधी जर आपण ह्या गोष्टी नाही केल्या तर. त्यामुळे आता लगेच आपल्याला ह्या गोष्टीला काय करायचे, सुरुवात करायची आहे. काही अडचण असेल मास्तर तुझ्या सोबत आहे, तुला 2 बॅचेस दिले आहेत. ओके, 151 रुपये. ज्यांचा अभ्यास चांगला आहे त्यांनी 151 ची जॉईन करा, ज्यांचा अजून काही अभ्यास नाही त्यांनी 499 ची बॅच जॉईन करा. ओके, बाकी मग तुमची इच्छा. काही अडचण असेल झपकन मास्तरला कॉल करायचं, घाबरायचं काम नाही. ओके, तर ही बॅच कितीची आहे? 151 रुपयाचे 50 सराव पेपर प्लस इतर महत्वाच्या गोष्टी. मग त्यामध्ये काय मॅरेथॉन लेक्चर विषयानुसार, त्यानंतर तांत्रिक घटकाचे लेक्चर भेटणार आहे 40 मार्काचे. ओके, त्यानंतर पुढे ही आरोग्य विभागाची बॅच आहे. ओके, संपूर्ण आरोग्य विभाग भरतीची बॅच, हिची फी किती आहे? 499 रुपये. 999 वरती 50% डिस्काउंट दिलाय, 499. हिचा कालावधी 6 महिने आणि हिचा कालावधी 4 महिने. हा, हिचा कालावधी किती आहे? 4 महिने. ओके, कालावधी लक्षात ठेवा फक्त. चला, काही अडचण असेल माझा मोबाईल नंबर इथं 9370706679, केव्हाही मला कॉन्टॅक्ट करू शकतात. या लेक्चरची PDF तुम्हाला आपल्या पुढे भेटेल, टेलिग्राम चॅनलवरती भेटेल. टेलिग्राम चॅनलची लिंक तुला खाली दिलेली आहे, टेन्शन घ्यायचं काम नाही. चला भेटूया नवीन लेक्चरमध्ये 25 तारखेपासून संध्याकाळी 6 ते 7. सर्वांनी लाईव्ह यायचं. कशासाठी? या आपल्या तांत्रिक घटकांसाठी. 1 तास तुमच्यासाठी दररोजचा. चला, thank you so much.